श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर कोथिंबीर घेतलेला आहे, भरपूर असं लसूण घेतलेलं आहे आणि अद्रक घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यातच घालते मी एक दोन मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेला आहे. आणि हे सर्व साहित्य आता मी वाटून घेते. मसाला तयार करत आहे ह्याचा. तर मसाला तयार झालेला आहे, कांदा वगैरे चांगला बारीक झालेला आहे. आता हे मसाला मी या टोपल्यात काढून घेते. हे मसाला मी ह्याच्यात काढून घेतला, कांदा लसूण सगळं आता म हिरवा मसाला. आणि त्यातच घालते ह्या कटोरी वाटीनं. तर हे घेतलं एक वाटी गव्हाचं पीठ आणि ह्याच वाटीनं घेतलेलं आहे दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेणार आहे. एक वाटी ह्याच्यात घातली, आता ही दुसरी वाटी घेतली. तर हे पुऱ्या खायला खूप छान लागतात. प जर प्रवास करत असाल तर खूप छान लागतात. आणि चार आठ दिवस ह्या पुऱ्यांना काही होत नाही. आणि ह्यातच घालणार आहे मी बाजरीचं पीठ. बाजरीचं पीठ माझ्या घरात होतं, त्यासाठी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. आणि ह्याच वाटीने घेणार आहे एक वाटी बेसन. आणि ह्याच वाटीने घेणार आहे तांदळाचं पीठ. म्हणजे एक फक्त ज्वारीचे ज्वारीचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे, बाकी सगळे एक एक वाटी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. ह्या पिठामध्ये घालूया आपले मसाले. मी घेतलेला आहे धनिया पावडर, एक चमचा धनिया पावडर. आणि ह्याच्यातच घालूया चवीनुसार. आपण हिरवी मिरची वापरलेली नाही आहे, त्याकरता आवडीनुसार घालायची आहे. तर आवडीनुसार दोन चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि थोडीशी हळद, एक चमचा जिरा, चवीनुसार मीठ आणि दोन चमचा तीळ, पांढरं तीळ. वाळलेली पुदिना होती त्याची पावडर, चव चांगली लागती. तर मी तिखट कम घातलं होतं. आणि लोणच्याचा मसाला जो मी कैरीचं लोणचं केलं होतं ना त्याचा मसाला, तो मसाला मी थोडा घेतलेला. अशी चटपटी अशी पुऱ्या तयार करायची आहे ती. तर आणि मसाल्यामधलाच थोडासा तेल ह्याच्यात घालून घेणार आहे. अगर तुमच्याजवळ क मसाला तयार नसेल तर तुम्ही लोणच्याचा मसाला तयार होता, म्हणजे मी लोणचे घालते तर माझ्याजवळ मसाला घरात राहतो, मी थोडा मसाला काढून घेऊ शकते. तर तुमच्याजवळ आता कुणाजवळ राहतं कुणाजवळ राहत नाही, खडे मसाले तर राहतातच, के लवंग दालचिनी थोडं थोडं घ्यायचं आणि तेवढे धने पावडर धने तेवढं एक दोन चमचा घ्यायचं, मेथ्या पावडर घ्यायची, सगळं गरम मसाले मिक्सरमधनं वाटून घालू शकतो. म्हणजे गरम मसाला ते वाटत कुठं बसू म्हणून मी आपलं ह्याच्यातला मसाला काढून घेतलेला आहे. कोणतं तुम्ही जे तेल वापरता ते तेल तुम्ही असं मोहन म्हणून घालू शकता, गरम करून घाला किंवा न थंड तेल घाला चालतं. आणि ह्याच्यामध्ये आता हे कांद्यामध्ये तेलामध्ये जेवढं होईल तेवढं मी पीठ असं मिक्स करून घेते. आणि आता या मिक्सरच्या जारमध्ये आपण मसाला जे मी वाटून घेतला होता त्यातच मी पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे तो मसालासुद्धा आपल्याला काम येणार, पाणीसुद्धा काम येणार. तर त्याकरता लागेल तसं मी असं पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. तर मी पीठ मळून घेते. हे पुऱ्या खायला खूप छान लागतात. तुम्ही वरून काळं तीळ जो काली कलोंजी कलोंजी म्हणतात ते सुद्धा घालू शकता. आज माझ्याजवळ नाही आहे त्यामुळं म्हटलं मी असंच करू लागले. त्या बदल्यात मी तीळ घातलेला आहे, पांढरे तीळ वापरलेली आहे. खायला खुसखुशीत होतात, खूप छान लागतं. दही, लोणचं, नाहीतर शेंगाची चटणी आणि मिरचीच्या ठेच्यासोबत खूप छान लागते खायला, करून पहा. तर पीठ तयार झालेलं आहे. आता याला दोन मिनटं मी झाकून ठेवते, दोन मिनटं झाकून ठेवते म्हणजे चांगलं थोडंसं भिजेल. तर दहा मिनटं झालेले आहेत, बघू शकता. इथं चेक करू शकता, मी चेक करून घेते नमक मिरची बराबर आहे का. तर थोडंसं मीठ कम वाटतंय तर मी थोडंसं मीठ घालून घेते. नमक मिरची मीठ चटणी काही कम असेल तर तुम्ही आता बघू शकता, टेस्ट करू शकता. काही कम वाटलं तर आपण आता घालू शकतो. चला तर मग आता आपण करायला सुरुवात करूया पुऱ्या. आपल्याला ज्या साईजमध्ये छोटे मोठे ज्या साईजमध्ये बनायचं करायचं आहे त्या साईजमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये लावून पिठाची गरज पडत नाही, असं लाटून घेऊया. तर अशा प्रकारे आपण पुऱ्या तयार करून घेते. तर आता एक गोळा घालून बघूया. तेल गरम झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण पुऱ्या सोडूया. तर तेल मीडियममध्येच पाहिजे, मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत पुऱ्या. तेव्हा किती छान फुगली पुरी, छान फुगलेली आहे. गव्हाचं पीठ कम वापरायचं आहे आपल्याला.
बाकीचे पीठ आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. सोयाबीनचं पीठसुद्धा घालू शकता. सोयाबीन, नाचणी हे सर्व आपल्या जे जे अवेलेबल पीठ राहते ते सगळं मिक्स करून तुम्ही घालू शकता, करू शकता. पुऱ्या छान होतात. आम्ही कुठं जायचं म्हटलं, गावा वगैरे गावाला वगैरे जायचं म्हटलं तर आम्ही असंच करून घेऊन जातो. म्हणजे पंधरा पंधरा दिवसाचा प्रवास राहिला तर आपण हे सोबत घेऊन गेलं म्हणजे दही तर सगळ्या देशामध्ये दही मिळते, तर लोणचं वगैरे आपण सोबत घेऊन गेलो तर आपल्याला अर्ध्यात हातानं असं छान असं पुऱ्या तयार करून घ्यायच्या. सोबत सोबत लोणचे घेऊन जावावं आणि दही कुठेही ज कुठल्या बी कुठल्या बी गावाला आपल्या ज्या गावाला जायचं आहे तिथं आपल्याला दही अवेलेबल मिळतीच, तर असं घेऊन खाल्लं तरी बी चालतं. हे घेतलेलं आहे मिरचीचा ठेचा, मिर दही तुम्हाला म्हटल्यासारखं दही तर कुठल्याही गावाला मिळते. आणि आपल्याला लोणचं, हे लोणचं कैरीचं आहे, तुम्ही तुमच्याजवळ कैरीचं, लिंबूचं जो जो कोणता लोणचं राहतं ते घेऊन जाऊ शकता. ठेचासुद्धा चांगला तेलामध्ये फ्राय करून जर घेऊन गेलात तर चांगला एक आठ दिवस तरी ठेचा टिकतो. तर घेतलेला आहे दही, ठेचा, लोणचं आणि ही शेंगाची चटणी आणि गरमागरम पुरी. गरमागरम पुरीसोबत छान लागतं. तर हे बघा, तर आहे की नाही स्पेशल ताट. आपल्या कुठल्याही प्रवासाला जाताना ही ता ही थाली तुम्हाला कशी वाटली तर लाईक शेअर जरूर करा, कारण हे ठेचा तुम्हाला येतो, लोणचं सगळ्याच्या घरात राहतो, कोणता बी असू द्या, चटणीसुद्धा तुम्हाला शेंगाची चटणीसुद्धा येते. त्या पुरी तुम्हाला कशी करायची तर हे दाखवलेली आहे रेसिपी, पुरीची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हे बघा किती छान अशी पुरी फुगून आलेली आहे. तर तुम्हाला ही पुरी तर तुम्ही गावाला घेऊन जाऊ शकता, अशी ही चटपटी अशी पुरी. चला तर मग लाईक जरूर करा.